आयजीएम हॉस्पिटलसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देणार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे इचलकरंजीत आले होते आणि आयजीएम हॉस्पिटलला भेट देऊन सर्व विभागांची पाहणी केली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, माजी मंत्री माननीय आमदार प्रकाशअण्णा आवाडे आणि आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांच्या हस्ते डायलिसिस विभागाचे तसेच आदर्श शस्त्रक्रिया विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. मंत्री प्रकाश आबिटकर यांनी रुग्णांशी संवाद साधला. यावेळी आयजीएम हॉस्पिटल 200 बेडवरून 300 बेडवर वाढवण्याचे सांगितले. अपुरा स्टाफ असला तरी तातडीने मंजूर पदे भरण्यात येतील. नर्सिंग कॉलेज मंजूर असून ते लवकरच सुरू केलं जाईल. आठवडाभरात अपंगत्वाचे दाखले आयजीएम हॉस्पिटलमध्ये दिले जातील, असं त्यांनी स्पष्ट केलं. आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांनी आयजीएम हॉस्पिटलमधील कमतरता, अपुरा स्टाफ, रिक्त पदे आणि इतर समस्यांवर लक्ष वेधलं होतं. मंत्री आबिटकर यांनी त्यांच्या पाठपुराव्याची प्रशंसा केली आणि आगामी काळात या उपाययोजनांचा फायदा होईल असं सांगितलं. त्यांनी एमआरआय मशीन सुरू करण्याचंही आश्वासन दिलं. याप्रसंगी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त शिंदे मॅडम, आरोग्य उपसंचालक डॉक्टर सूर्यवंशी, आयजीएम हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर देशमुख, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोहनी, इन्चार्ज डॉक्टर मोरे, प्रशासन अधिकारी राजकुमार पाटील, भरत शिंदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, डॉक्टर मिरजकर यांच्यासह भाजपा शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, ताराराणीच्या महिला अध्यक्ष सौ उर्मिला गायकवाड, संजय केंगार, कपिल शेटके, रवींद्र लोहार, भाऊसाहेब आवळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता अंजुम मुल्ला, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.